नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? अपेक्षा करते की खूप मजेत असणार. तुमचं आपल्या Happy Home with Sonali या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवातसुद्धा खूप छान अशी झालेली आहे. आज सकाळी नाश्त्याला सगळ्या प्रकारच्या डाळी भिजवून घेतल्या होत्या आणि त्या डाळी एक दीड तास भिजवल्यानंतर दळून घेतल्या आणि त्याचे असे थालीपीठ बनवून घेत आहे. हे शरीरासाठी खूप चांगले असतात, तर तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. थोडं बॅटर हे माझ्याकडनं घट्ट झालेलं होतं, नंतर मी थोडं पातळ केल्यानंतर खूप छान असं झालं. नंतर बघा, मी या नवीनच ठिकाणी आलेली आहे, ते म्हणजे आवळ्याचा रस बनवून घेण्यासाठी आली. इथं ऑर्गॅनिक पद्धतीने आवळ्याचा रस बनवून मिळतो. बघा, आवळ्याचा रस आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. मी रोज बनवत असते घरी, रोज ताज्या आवळ्यांचा. आणि आता इथून पुढे मार्केटमध्ये आवळे अवेलेबल होणार नाही. मग आमच्या इथे ना नाशिकला एका ठिकाणी आवळ्याचा रस बनवून मिळतो, तर त्याच्यात पाणी वगैरे काहीच ॲड नसतं आणि त्या चांगल्या बाटलींमध्ये तो रस बनवून आणायचा आणि नंतर फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा. मग ज्यावेळी आपल्याला यूज करायचा असला त्यावेळी बाटली काढून यूज करू शकतो. मी काय केलं, बाकीच्या बाटल्या आहे ना सगळ्या फ्रीजरमध्ये ॲडजस्ट करून दिल्या. बघा, छोट्या छोट्या बाटलींमध्ये टाकलं, कारण की फ्रीजरची साईज खूप छोटी आहे, फ्रीजचीच साईज छोटी आहे, त्याच्यामुळे फ्रीजरची साईज तर छोटी असणारच आहे. तर सगळ्या बाटल्या मी तशा ॲडजस्ट केल्या आणि एका स्टीलच्या बॉटलमध्ये रोज यूज करण्यासाठी काढून घेतला. रोज सकाळी आम्ही काय करत असतो की ना कोमट पाण्यामध्ये दोन चम्मच आवळ्याचा रस घेत असतो. तर तो तुम्हाला तर माहिती आहे, आवळा हा व्हिटॅमिन सी रिच सोर्स आहे किंवा त्याच्यात आयर्न वगैरे सगळंच असतं, त्याच्यामुळे आवळा रस आपण घेतलाच पाहिजे, शरीरासाठी खूप चांगला असतो. मग रोज रोज बनवायचा कंटाळाही येतो येतो मग आणि मग काय होतं की आपलं सातत्य टिकत नाही, त्याच्यामुळे मी हा रस बनवून आणला आहे. तर तुम्हीसुद्धा घेणार तर ते केसांसाठी खूप चांगलं असतं. तर चला, घरातील सगळी कामं माझी आवरून झालेली होती आणि आता मला मी एकदा फरशी पुसून घेतली असती तर माझी कामं ही टोटल पूर्ण होणारच होती. पण माझ्या डोक्यात काय किडा वळवळ केला आणि मला असं वाटलं की फरशीच्या आजूबाजूला खूप असं काळे डाग होत आहेत किंवा व्यवस्थित फरशी रोज निघत नाही आहे. तर मी काय केलं, सगळ्यात माझी मोठी चूक हीच झाली की मी कोमट पाण्यामध्ये दोन तीन चम्मच आपली डिटर्जंट पावडर ॲड केली आणि म्हटलं की या पावडरने आपण आधी एकदा फरशी व्यवस्थित म्हणजे धु धुतल्याप्रमाणेच धुवून टाकू आणि मग नंतर स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा पुसून घेऊ, म्हणजे आपली फरशी आहे ना एकदम चकपाक करायला लागेल. त्याच्यासाठी मी काय केलं की घरातील आहे ना ज्याही वस्तू बाहेर ठेवता येतील, चप्पल स्टँड वगैरे ते बाहेर ठेवलं आणि रूम असे आहे ना खालून मोकळे करून घेतले, कारण की मी कोरडं नव्हतं पुसत ना, ओलं ओलं ठेवत होती. आणि पूर्ण निरमा पावडरच्या ह्याच्याने एकदा पुसून घेऊन मग नंतर चांगलं कोरड्या स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने पुसून घेऊ म्हटलं. घरातील सगळे कामही झालेली होती, पण नंतर हा काम वाढवा मीच केलेला होता.
काय माहिती मला काय झालं होतं काय नाही, स्वच्छतेचा किडा वळवळ करत होता की म्हटलं असं करू, पण त्याचा मला नंतर इतका त्रास झाला. सांगतेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे की नक्की काय चूक झाली माझ्याकडनं असं. तर बघा, मी निरमा पावडरने आधी ना हे असं पुसून घेत आहे आणि असं पुसता पुसता ज्यावेळी मी किचनपर्यंत पोचली ना त्यावेळी मी अक्षरशः त्या निरमा पावडरच्या पाण्याने सटकलीच, कारण माझे पाय ना ऑलरेडी त्या पाण्याने ना ऑलरेडी चिकट झालेलेच होते, तरी मी तसंच पुसत पुसत किचनकडे जात होती. आणि त्यावेळी मी किचनमध्ये इतकी जोरात पडली ना की अक्षरशः म्हणजे माझ्या उजव्या हाताला पायाला आहे ना दुखापतच झाली. तर बघा, कधीही आपण असं काम काढताना आहे ना जशी मी चूक केली ना तशी तुम्ही करू नका. पाण्यामध्ये अजिबात डिटर्जंट पावडर ॲड करू नका, कारण त्याने ना पूर्ण फर्श चिकट होऊन जाते आणि चिकट झाल्यानंतर आहे ना मग ते आपल्याच पायांना चिकट लागतं आणि आपण निसटूसुद्धा शकतो. बघा आता नंतर तर मला तिथं माझे पाय निसटत होते, त्याच्यामुळे मी एकदम अलवा अलगतच चालत होती, पण तरीसुद्धा मी निसटलीच जोरात. मग मी काय केलं की उठली थोडा वेळ पाच दहा मिनिट शांत बसली आणि हा जो मी इतका पसारा काढून ठेवलेला होता तो तर मला आवरावाच लागणार होता ना, घरात दुसरं तर कोणी नाही आणि ते मी ते चिकट तसं सोडू पण शकत नव्हते, मुलंही सटकले असते, त्यांचंही स्कूलला जाणं बाकी होतं, तयारी बाकी होती. बघा मग मी नंतरून आहे ना सगळं पावडरच्या पाण्याचा आधी पूर्ण एक हात फिरवून घेतला आणि नंतर स्वच्छ पाणी आणलं. पण स्वच्छ पाणी आणल्यानंतर पण आता आहे ना एकदा माझं पडून झालेलं आहे बरं का, म्हणून मग मी आहे ना इतकी हळूहळू काम करते, कारण मला आहे ना थोडंसं अंगात दुखतं पण आहे, पण आता हे काम पूर्ण केल्याशिवाय माझ्याकडे कोणताच पर्यायच उरलेला नव्हता. आपलं कितीही दुखत असलं तरी आता ते मला दाखवून चालणारच नव्हतं. तर बघा आता परत एकदा मी सटकली <laughs> म्हणजे एकदा माझं सटकून झालेलं होतं किचनमध्ये आणि जस्ट आता परत फरशी सेकंड टाईम फरशी पुसताना मी परत एकदा पडली अक्षरशः. म्हणजे ना आता मला डबल दुखापत झालेली आहे. परत पाच दहा मिनटाचा ब्रेक घेतला आणि पुन्हा आता मला हे काम पूर्ण फिनिश करायचंच होतं, त्याशिवाय मला शांत बसताच येणार नव्हतं. मग मी पूर्ण फरशी क्लीन करून घेतली, कोरडी पुसून घेतली एकदा परत आणि मग नंतर आता जोही सामान मी इकडे तिकडे ठेवलेला होता तो परत लावायला सुरुवात केलेली आहे. अंगात खूप दुखतं आहे पडल्यामुळे, ते लागल्यामुळे तर ते बॉडी पेन होणारच आहे, पण आता ते बॉडी पेन दाखवून फायदा नव्हता. कामं तशीच पडलेली होती आणि कामं सोडून जर, आणि मला माहिती होतं की मी जर आता झोपली तर मी दोन तीन तास तर उठूच शकत नाही आणि मला एखादी पेनकिलरही घ्यावीच लागणार आहे हे मला कळत होतं. म्हणून म्हटलं आता आधी आपण हे काम संपवू आणि मगच शांततेचं बसू. बघा नंतर मी आहे ना पायाखाली सारखा एखादा रुमालच घेत होती, मला भीतीच घुसली होती मनामध्ये की मी आता परत सटकते का काय, म्हणून आहे ना सारखे पाय कोरडे करत होती आणि मग मी सामान ठेवत होती. फर्श एकदमच कोरडी झालेलीच होती, पण तरीसुद्धा मला विश्वासच बसत नव्हता, त्याच्यामुळे मी सतत पायाखाली घेत होती.
बघा मैत्रिणींनो, आपल्याला काय होतं ना की घरामध्ये ना धूळ जर दिसत असली तर आपल्या मनात वेगवेगळंच येत असतं की मग आज फरचीच धुवून टाकू, मग आज हेच धुवून टाकू. खरं तर ते चांगलंच असतं. आता बघा त्यानंतर धुतल्यानंतर आहे ना इतकी फरशी स्वच्छ दिसते ना, पण मी पडल्यामुळे जर आज मला जर जास्त लागून गेलं असतं तर मग माझ्या मुलांचं कोणी आवरलं असतं किंवा घरामध्ये खाण्यापिण्याचं कसं झालं असतं ना. त्याच्यामुळे आधी स्वतःची काळजी करत जा. बघा माझ्याकडनं तर झालंच नाही आणि मी तुम्हाला शिकवते, पण माझ्या चुकांमधून तुम्ही शिका असं माझं म्हणणं आहे. तर अशी चूक करू नका तुम्हीसुद्धा. पावडरचं पाणी, डिटर्जंटचं पाणी किंवा साबणाचं पाणी, कसलंही पाणी करून फरशीला लावू नका. सगळ्यात घातक ही आपली फरशीच असते. तर बघा आता नंतर किचनचा सामानसुद्धा मी लावून घेते आणि आता इतकं बॉडीमध्ये पेन होतं आहे तरीसुद्धा ते मला तसंच ठेवून देणं पसंत होत नव्हतं, तरीसुद्धा मी ते आता ते लायनर टाकलेले आहेत. मी जी रॅक आहे माझ्याकडे छोटे ज्याच्यात कांदे बटाटे ठेवत असते त्याच्यातले ते जे लायनर आहे मी पिशवीचाच उपयोग करत असते. हे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर तेच लायनर मी परत पुसून एकदा लावून घेतले, सगळे भांडेही व्यवस्थित लावून घेतले आणि जेही खालचं प्लॅटफॉर्म मी रिकामा केलेला होता किचनचा प्लॅटफॉर्म. आणि बघा ना सकाळीसुद्धा आहे ना मी एक्स्ट्रा अजून ह्या ऑइल बॉटल पण घासत बसली, त्याच्यामध्ये ऑइल भरलं. म्हणजे आज आहे ना जरा प्रमाणापेक्षा जास्त काम तर मी केलेलंच होतं. तर ते काम करता करताच माझ्या डोक्यात असं आलेलं होतं की आज मी इतकं काम करते तर मी तिथं स्टॉप घ्यायच्या ऐवजी अजून काम वाढवत बसली आणि काम काढत बसली. एवढं सगळं काम करत करत मला दीड दोन वाजून गेलेले होते. तर बघा एकदम छान फरशी चकपाक अशी छान अशी दिसते, पण त्याच्या मागं जर मी पडली नसते तर त्याचा आनंद तर खूप द्विगुणितच झाला असता. पण पडल्यामुळे ना माझ्या बॉडीमध्ये खूपच पेन होते आणि आता मला झोपायचंच होतं, पण म्हटलं चला त्याच्या आधी हे शेवटचं काम पण कंप्लीट करून घेऊ. भाजीपाला आणून झालेला होता काल रात्रीचाच, तर सकाळी उठून तर मी हे दुसरेच कामं करण्यात व्यस्त होती. तर आता तो भाजीपालाही एकदम व्यवस्थित लावून घेते. आणि बघा माझ्या चुकांमधून तुम्ही शिका. कधीच असं फरशी पुसताना वगैरे असं साबणाचं पाणी किंवा पावडरचं पाणी करू नका आणि स्वतःची काळजी करा. फरशी पुसताना एकदम काळजीपूर्वक पुसा.
चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.